मुघल राजे हे तुम्ही आम्ही अभ्यासलेल्या इतिहासाच्या पुस्तकातले खलनायक. आता N C E R टीच्या सातवीच्या समाजशास्त्राच्या नव्या पुस्तकातून याच मुघलांची काटछाट झाली आहे. त्यांची जागा भारतीय राजवंशातील राजांनी घेतली आहे. पाठ्यपुस्तकातील या बदलांवरून राजकारण कसं तापलंय आणि कसा वाद रंगलाय बघूयात याविषयीचा हा रिपोर्ट.
प्रेक्षक हो, शिक्षण क्षेत्रात झालेल्या एका बदलानं वादाचं मोहोळ उठलंय. N C E R T म्हणजेच राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेनं इयत्ता सातवीच्या समाजशास्त्राच्या पुस्तकात काही बदल केलेत. जसं की आता विद्यार्थ्यांना मुघलांचा इतिहास शिकवला जाणार नाहीये. दिल्लीच्या सुलतानांविषयीच्या धड्यांना सुद्धा पुस्तकात स्थान नसेल. म्हणजे त्या काळात कोणते राजे होते, त्यांनी काय केलं हे विद्यार्थ्यांच्या पाठ्यपुस्तकातील अभ्यासाचा भाग नसेल. मग आता मुख्य प्रश्न असा आहे की विद्यार्थी याऐवजी शिकणार तरी काय? तर Exploring Society India and Beyond या सामाजिक विज्ञान पाठ्यपुस्तकामध्ये मगध, मौर्य, शुंग आणि सातवाहन यांसारख्या प्राचीन भारतीय राजवंशांवर प्रकरणं आहेत, ज्यात भारतीय नीतिमत्ता केंद्रस्थानी आहे. जमीन कशी पवित्र होते या प्रकरणामध्ये भारतात आणि भारताबाहेर इस्लाम, ख्रिश्चन, यहुदी आणि झोरोस्ट्रियन, हिंदू, बौद्ध, शीख धर्म यासारख्या धर्मांसाठी पवित्र मानली जाणारी ठिकाणं आणि तीर्थस्थळं यांचा अभ्यास आहे. पवित्र भूगोल सारख्या संकल्पनांचा विद्यार्थ्यांना परिचय, ज्यामध्ये बारा ज्योतिर्लिंग, चारधाम यात्रा आणि शक्तिपीठ यासारख्या ठिकाणांचं वर्णन आहे. तर या प्रकरणामध्ये नद्यांचे संगम, पर्वत आणि जंगल यासारख्या पूजनीय ठिकाणांचं तपशीलवार वर्णन केलंय. N C E R T न केलेल्या या बदलांवरून विरोधकांनी आता सत्ताधाऱ्यांना घेरलंय, तर सत्ताधाऱ्यांनी सुद्धा यावरून विरोधकांवर पलटवार केलाय.
मला कीव येते की इतिहास पुसला पुसून काय यांना नवा इतिहास निर्माण करण्याची काहीतरी मग ताकद तरी दाखवा. दोन धर्मामध्ये जातीमध्ये धैर्य निर्माण होईल अशा प्रकारचा जुना अशा प्रकारचा नवा अभ्यासक्रमामध्ये समावेश करणं आणि तो इतिहास संपवणं हे किंवा इतिहास काढून टाकणं हे मला वाटतं की धर जातीला धर्मामध्ये याला धर्मांधतेला खतपाणी घालण्यासारखं आहे.
आधुनिक भारतामध्ये आपण विज्ञान युगाकडनं प्राचीन युगाकडे जातो, चांगली गोष्ट आहे. आता जर आपण मुघलांना काढूनच टाकले तर औरंगजेब महाराष्ट्रात आलाच नव्हता, दक्षिण स्वारीवर गेलाच नव्हता, अफजल खान कृष्णा भास्कर कुलकर्णीला घेऊन प्रतापगडावर गेलाच नव्हता, शाहिस्ते खान लाल महालात आलाच नव्हता. पोरांनी काय शिकायचं? तर शिवाजी महाराज लाल महालात बसले, नंतर रायगडावर जाऊन बसले, इतिहास संपला.
आमच्या मुलांना खरं म्हटलं मुघलांचा इतिहास आणि हे काय जे मुघलांचं प्रेम आतापर्यंत जे दाखवलं जात होतं काँग्रेसच्या पूर्ण कृपेमुळे, त्याला अगर पुसण्याची भूमिका घेत असतील तर कौतुकाची गोष्ट आहे.
N C E R T आता जे बदल घडवते, म्हणजे काही दिवसांनी छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा विचार, कैलासवासी यशवंतराव चव्हाण या सगळ्यांना या पुस्तकांमध्ये जागा असणार का नाही? महाराष्ट्राचा आणि भारताचा खरा इतिहास आहे तो पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी जे काही करायला लागेल ते आम्ही सगळं करू.
इतिहासातून मुघल राजांची काटछाट करणं या पलीकडे पवित्र भूगोल अंतर्गत प्रयागराजचा महाकुंभ मेळा, makeinindia आणि बेटी बचाओ बेटी पढाओ, अटल बोगदा यासारख्या बाबींचाही अभ्यासक्रमात नव्यानं समावेश करण्यात आलाय. नवीन शिक्षण पद्धती आणि नव्या अभ्यासक्रमानुसार हे बदल केल्याचं N C E R टीचं म्हणणं आहे. आता या बदलाचा विद्यार्थी आणि पालक वर्गातून कसा स्वीकार होतो हे पाहायचं आहे. सोबतच बदलानंतर आलेला पुस्तकाचा हा पहिला भाग आहे. दुसऱ्या भागाची अद्यापही प्रतीक्षा आहे. त्यात मुघलांच्या इतिहासाला स्थान मिळतं का हेही पाहावं लागेल. Bureau report, Pudhari news.